नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्याच्या स्थापनेनंतर निर्माण झालेल्या जालना, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला. मात्र परभणी जिल्हा आणि शहराची अवस्था ही बकाल झाली. नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांचे पगार हे प्रलंबित असून वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. परिणामी नागरिक येथील स्थानिक राजकारणाला कंटाळले आहेत. त्यामुळे यशवंत सेना परभणी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून परभणी महानगरपालिकेची निवडणूक लढवणार असून शहरवासियांना विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊ असं सांगत ही निवडणूक आपला पक्ष स्वबळावर लढवेल अशी माहिती आमदार रत्नाकर गुट्टे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं परिवर्तन विकास आघाडीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार गुट्टे म्हणाले,
एक लातूर आपल्याकडं एक जिल्हा झाला आणि मला वाटतं आणखीन एक
हिंगोली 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 हिंगोली.
हिंगोली बोललो ना, असे उस्मानाबाद, असे 3-4 जिल्हे आपले नवीन झाले. नाही, उस्मानाबाद मला वाटतं पहिला जाण, उस्मानाबाद पहिलाच. तर आज लातूरची किती प्रमाणामध्ये लातूर वाढलं, तिथे काय म्हणजे स्वच्छतापासून ते सगळ्यापासून किती प्रमाणात त्यांचा विकास झालेला आहे लातूरमध्ये. त्या जर आपण हिंगोली बघा, आपल्या बाजूलाच आहे, आपल्यामध्ये आणि हिंगोलीमध्ये थोडं कंपॅरिझन करून बघा तर आपल्याला नक्कीच वाटेल की आपला परभणीपेक्षा हिंगोली हा सरस आहे. तुम्ही पत्रकार आहात, त्याच्यामुळे निश्चितच सरस हा हिंगोली परभणीपेक्षा दिसेल तुम्हाला. परभणीपेक्षा नंतरचा जिल्हा झालेला जालना, तोही जिल्हा बघा कसा झालेला आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मागच्या 18 तारखेला आम्ही मिटिंग घेतली होती, म्हणजे मला वाटतं 2023ला अशीच आपल्यासोबत पत्रकार परिषद घेतली, पण याच ठिकाणी घेतली. त्या निवडणुका लांबत गेल्या, त्याच्यामुळं आपलं काही होऊ शकलं नाही. पण आता निश्चितच तेव्हापासून मी टचमध्ये आहे, आमच्या लोकांच्या टचमध्ये. माझे जे लोक तेव्हाचे ते लोक आजही माझ्यासोबत आहेत.
आणि आज आपण ठरवलं की महानगरपालिका यशवंत सेना प्रणित परभणी परिवर्तन विकास आघाडी परभणी असा एकंदरीत आम्ही लढायचं ठरवलेलं आहे. आणि इथं जे निवडणूक जे लढायची आहे ते खरं पाहिलं म्हणजे आता तुम्ही कधी विचारणार आहे, पुढे विचारतालही, इथं आम्ही सोबत कुणाच्या जाणार नाही, कारण आम्ही कुठल्या पक्षाच्या नावावर निवडणूक लढत नाही. आम्ही लढतोय परभणी परिवर्तन विकास आघाडी या नावाखाली आम्ही लढतोय. म्हणजे आमचे दारं सगळ्यासाठी उघडे आहेत. ज्यांना वाटतंय की आम्ही विकास करू शकतो, ज्यांना वाटतंय किंवा हा पॅनल जर आपण गेलं तर आपण निश्चितच आपण सेवा करू शकू, असं ज्यांना ज्यांना वाटतंय, मग ते कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही त्याला आमचे दार उघडेत, आम्ही त्याला सोबत घेऊन निवडणूक लढायची आमची तयारी आहे. जे येतील त्यांच्यासोबत, जे नाही येतील त्यांच्या विना, पण आम्ही निवडणूक लढणार. आता जर बघितलं शहरामध्ये स्वच्छता जर बघितलं, आज काय हालत आहे स्वच्छतेचं शहरामध्ये, इतके बुरे हालत मी कुठंच बघितलं नाही. असं म्हणजे एकंदरीत स्वच्छतेचा इतका अभाव आहे की आपण सांगू शकत नाही आणि कुठे त्याच्यामध्ये कुणासोबत बराबरी करण्यासारखं पण कुठं नाही. कारण काय सगळ्या म्हणजे अस्वच्छ शहर म्हणलं तर परभणी आहे.
या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक सचिन देशमुख, सुशील कांबळे, फारुख बाबा तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठास Veterans India Pride of Nation Award 2025 प्रदान करण्यात आला आहे. उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीश यांच्या नेतृत्वाखालील 5 सदस्यीय परीक्षण समितीने विद्यापीठाची या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी शिफारस केली होती. हा सन्मान सोहळा मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथील NDMC centre, संसद मार्ग येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात संरक्षण राज्यमंत्री नामदार संजय सेठ हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी नवी दिल्ली येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून मान्यवरांच्या शुभहस्ते हा प्रतिष्ठित पुरस्कार स्वीकारला. कुलगुरू यांनी या पुरस्काराविषयी बोलताना सांगितलं.
विद्यापीठ विद्यार्थी केंद्रित शिक्षण, नाविन्यपूर्ण संशोधन, शेतकरी केंद्रित विस्तार कार्य आणि कर्मचारी केंद्रित प्रशासन या तत्वावर कार्य करत आहे. हा पुरस्कार विद्यापीठाच्या शिक्षण, संशोधन, विस्तार आणि नवोपक्रमात्मक कार्यक्षमतेची पावती आहे. उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कार परभणी मराठी पत्रकार संघास जाहीर झाल्याबद्दल आज डिजिटल मीडिया परिषद परभणीच्या वतीनं मराठी पत्रकार परिषद पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. देवडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांनी परभणी मराठी पत्रकार परिषदेनं विविध उपक्रम राबवून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेचा राज्यस्तरीय उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ म्हणून परभणी जिल्ह्याला पुरस्कार जाहीर केला. हे परभणीसाठी अतिशय अभिमानास्पद बाब आहे. याच अनुषंगानं परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या कामाचं कौतुक करण्यासाठी डिजिटल मीडिया परिषदेतर्फे पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठल वडकुते, सुधाकर श्रीखंडे, मोईन खान, माणिक शिंदे, शेख इफ्तिकार, प्रशांत खंदारे, राहुल वायवळ आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध प्रभावी कारवाई करत नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं एका आरोपीस गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह त्यास ताब्यात घेतले. 15 डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी आणि अंमलदार वसमत रोड परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं माऊली पांडुरंग खटिंग, वय 19 वर्षे, राहणार इटलापूर देशमुख, तालुका जिल्हा परभणी हा अमोल पेट्रोल पंपाजवळील मंगल कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या विनय उर्फ पप्पू विशाल पोते याच्या हॉस्टेलमध्ये गावठी पिस्तूल बाळगून असल्याचे समजले. त्या अनुषंगानं पोलिसांनी 16 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजता सदरील आरोपीला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसं असा एकूण 20,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पांडुरंग भारती तसेच पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, कश्यप साने, गणेश कौटकर यांनी मिळून केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.